आज आपण पाहणार आहोत की एका रेशीम बॅचचा खर्च किती होतो ते, कारण आपण आतापर्यंत जे सांगितलं ते फक्त उत्पन्न सांगितलं किंवा आजपर्यंत आपण जेवढेही व्हिडिओ बघितले असतील रेशीम शेतीच्या संदर्भातील, त्यामध्ये सर्व शेतकऱ्यांनी आपल्याला फक्त रेशीम शेतीमधून मिळणारं उत्पन्न हेच सांगितलं असेल. पण आता ही रेशीम शेती करत असताना यामध्ये आपल्याला किती खर्च, म्हणजेच आपल्याला जर एक रेशीम बॅच घ्यायची असेल 100 अंडे पुंजीची किंवा 150 अंडे पुंजीची, तर त्यासाठी आपल्याला किती खर्च लागतो हे आजपर्यंत तुम्हाला कोणीही सांगितलं नसेल तर ते मी आज सांगतो, किंवा सांगितलं देखील असेल तरीही मी आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे की एका रेशीम बॅचचं जे उत्पन्न जो खर्च आहे तो कशा पद्धतीने होतो आणि त्यासाठी आपल्याला कसा खर्च हा कमी करता येईल हे पाहता येईल. तर नमस्कार मित्रांनो, मी युवा रेशीम उद्योजक चव्हाण आणि आपण पाहतात आपली शेती रेशीमचे यूट्यूब चॅनल. तर आजपर्यंत आपण रेशीम शेतीविषयी सविस्तर अशी माहिती पाहिली आहे. तर आज आपण पाहणार आहोत की एका रेशीम बॅचचा जो खर्च आहे तो किती होतो, त्यासाठी आपल्याला कोणकोणते पुढे म्हणजे कोणकोणते पावडर ही वापरावी लागते ते. तर ही संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमधून सविस्तर अशी पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, कारण या सबस्क्रायबरच्या जीवावरती किंवा या सबस्क्रायबरमुळे आम्ही नवनवीन व्हिडिओ हे बनवू शकतो आणि तुमच्यामुळेच आम्हाला सपोर्ट भेटतो. यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, म्हणजे आम्हाला देखील कळेल की आमचा व्हिडिओ किती लोकांना आवडतो. यासाठी व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ नवीन रेशीम शेतकऱ्यांना शेअर देखील करा. तर आता म्हणजे जास्त वेळ न घेता लागली तर आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करतोय. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाठीमागची जी बॅच घेतली होती ती होती आपली 150 अंडी पुंजाची आपली, आणि त्यासाठी आपण जो खर्च केला आहे तो आपण या पावतीवरती म्हणजेच देवांशी सिल्क सेंटर आमला, म्हणजेच आपल्या गावामध्ये जे सिल्क सेंटर आहे त्याचीही पावती आहे, याच्यावरती आपण टोटल खर्च हा दिलेला आहे. तर आपला टोटल जो खर्च झालेला आहे तो झालेला आहे 2280 रुपये. तर हे आपण 150 बॅचसाठी फक्त आपला जो खर्च झालेला आहे तो म्हणजे 2280 एवढा खर्च झालेला आहे. तर यामध्ये आपण काय काय घेतलं ते पाहून घेऊया. तर यासाठी आपण शेड स्वच्छ करण्यासाठी जे घेतलं आहे ते म्हणजे डेकॉल 4X. तर डेकॉल 4Xने आपण शेड स्वच्छ करत असतो, म्हणजेच शेड निर्जंतुकीकरणासाठी जो वापरला जाणार आहे ते म्हणजे आपलं डेकॉल 4X. तर त्या डेकॉल 4Xची जी किंमत आहे ती आहे 140 रुपये. या ठिकाणी आपण पाहू शकता 140 रुपये डेकॉल 4Xची किंमत आहे. तर ते डेकॉल 4X 1 लिटरमध्ये असतं, म्हणजे जो की तो पॅकिंग पुडा असतो, तो 1 लिटरचा जो डेकॉल 4X आहे तो 140 रुपयाला आपल्याला बसलेला आहे. त्याच्यानंतर आपण विजेता जो वापरले आहे तो विजेता आपण 7 विजेता वापरले आहेत. म्हणजे तर विजेता विटेकर विजेता जो पाऊंटर आहे ते आपण 150च्या बॅचसाठी फक्त 7 किलो म्हणजे 7 पुडे आपण वापरलेले आहेत. तर त्याची जी किंमत जी धरलेली आहे ती आहे 60 रुपये, म्हणजेच प्रति किलो 60 रुपये एवढी जे विटकर विजेताची किंमत ही ठरलेली आहे आणि ते आपण घेतलं त्याची टोटल रक्कम झालेली आहे ती म्हणजे 240 रुपये. त्याच्यानंतर आपण पाहिलं की सप्लिमेंट आपण, तर सप्लिमेंट आपण 5 सप्लिमेंट हे घेतलेले आहेत. त्याची देखील किंमत 60 रुपयेच आपण लावलेली आहे. त्यानंतर आपण जो रेशीम चुना वापरलेला आहे तो आपण ओम रेशीम कंपनीचा चुना वापरलेला आहे. तर तो आपण 10 किलो या ठिकाणी रेशीम चुना वापरलेला आहे. तर तो चुना रेशीम चुना जो वापरलेला आहे तो म्हणजे 20 रुपये किलोनी धरला गेलेला आहे. त्याच्यानंतर आपण ए पाउंडर देखील वापरले नाही, बी पाउंडर देखील वापरले नाही. त्यानंतर आपण एक आवीसची पुडी म्हणजे 250 ग्रॅम जे आवीसची पुडी आहे ती वापरलेली आहे. तर तिची किंमत या ठिकाणी 80 रुपये ही धरली गेलेली आहे. त्याच्यानंतर आपण 6 फुटी पेपर रोल म्हणजे जो आपण बेडवरती आळ्या पांगवण्यासाठी किंवा आपण चॉकी टाकण्यासाठी जो पेपर वापरतो तो आपण 6 फुटी पेपर रोल 2 पेपर रोल घेतले आहेत. म्हणजे आपली 150ची बॅच होती त्यासाठी आपल्याला 6 ते 8 बेड हे करावं लागत असतात आणि एक पेपर रोलमध्ये आपले 4 बेड हे होतात. यासाठी आपण 2 असे 6 फुटी पेपर रोल म्हणजे तर रुंदी त्याची जी होती ती 6 फूट एवढी रुंदी होती, तर ते आपण 2 वापरले आहेत. तर त्या पेपर रोलची 320 रुपये अशी धरलेली आहे, म्हणजे 320 रुपयाला हा एक पेपर रोल धरलेला आहे. त्यानंतर आपण जो फॉर्मलिन जो वापरले ते फक्त मी 3 लिटर म्हणजे जो 36% जो आपल्याकडे फॉर्मलिन येतो जो काळ्या पुड्यामध्ये असतो तर तो आपण फक्त 3 पुडे एवढेच वापरले आहेत. म्हणजे पूर्ण बॅचसाठी आपण 150च्या 3 फॉर्मलिन वापरले आहेत. आणि त्याच्यानंतर रेस्का पॉवर प्लस तर ते आपण या ठिकाणी 2 वापरले आहेत आणि त्याची किंमत जी आहे ती 50 रुपये अशी लावलेली आहे. म्हणजे ती देखील 250 ग्रामचीच आहे रेस्का, यासाठी आपण 50 रुपये एवढे लावले आहेत. अशा पद्धतीने जे आपलं जे टोटल जे बिल झालेलं आहे ते म्हणजे 2280 रुपये. हे टोटल आपण पाहू शकतो. ही पावती जी आहे ही देवांशी सिल्क सेंटर आमला, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथील आपण हे जी सायमन खरेदी केली आहे त्याची ही पावती आहे. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आपला एकंदरीत जो खर्च आहे 150 अंडी पुंजेचा तो खर्च फक्त 2280 रुपये झाला असं तुम्हाला प्रश्न पडला असेल, पण तसं नाही आहे. तर हा फक्त आपला चौकी आल्याच्या नंतरचा जो खर्च आहे तोच खर्च झालेला आहे. तर याच्यामध्ये आणखीन कोणता खर्च राहिला आहे तो म्हणजे आपण जी चौकी घेतो तर ती चौकी आपल्याला काही ठिकाणी 3800 रुपयाला 100 भेटते, काही ठिकाणी 4000ला देखील 100 अंडीपुंजे भेटते. तर आपल्याला जी चौकी आली होती ती आपण 4000 रुपये अशी शेडवरती पोहोच म्हणजेच आपली 150 अंडी पुंजेची झाली 6000, 6 आणि हे 2000 अशी झाली आपले 8080 रुपये, म्हणजेच 8280 रुपये आपले टोटल जे झालेलं आहे ती आपली रक्कम झाली. त्याच्यानंतर आपण जो कोश वेचण्यासाठी लेबर लावली आणि तो कोश मार्केटपर्यंत नेण्यासाठी आपल्याला असे 2 ते 2,500 लागले. म्हणजे आपला टोटल जो खर्च झाला 150 अंडे पुंजीसाठी तो म्हणजे 10-11 हजार असा टोटल घळघळ असा खर्च आपला पूर्णपणे म्हणजे मार्केटला जाईपर्यंत जो खर्च आहे तो आपला 11,000 झाला. तर या 11,000मध्ये आपल्याला जे उत्पन्न निघलं होतं ते आपण सांगितलं होतं की आपलं जे उत्पन्न झालं होतं ते म्हणजे 85,000 एवढी आपली बॅच गेली होती. म्हणजेच हे आपल्याला जर चांगला माल जर काढायचा असेल त्यासाठी आपल्याला खर्च देखील तसाच करावा लागत असतो आणि त्यासाठी आपल्याला चॉकी देखील भरपूर घेणं गरजेचं आहे. मग आपली 85,000मधून आपण 11,000 हा आपला खर्च गेला आणि जो राहिला आहे तो आपला म्हणजे आपलं जे निव्वळ उत्पन्न ते आपलं राहिलं आहे. म्हणजे जर आपण जर आणखीन जर मेहनत केली असती तर आणखीन आपल्याला त्यातून जो माल आहे तो आपला भरपूर म्हणजेच आपला 1 लाखापर्यंतचं टार्गेट होतं. पण त्यासाठी आपला जो पाला आहे तो थोडा कमी क्वालिटीचा होता, म्हणजे पाल्याला एवढी क्वालिटी नव्हती, कारण पाणी देखील आपल्याला थोडंफार कमी पडलेलं होतं, यासाठी पाल्याची क्वालिटी देखील कमी झाली होती. नंतर आपली ती बॅच आपण जी 150 अंडे पुंजी घेतली होती ती बॅच आपली 1 लाखापर्यंत आपला पूर्ण हा माल हा गेला असता, पण 85,000 गेला आणि त्यातून आपला 11,000 हा खर्च आहे. तर असं हे एकंदरीत एका रेशीम बॅच घेण्यामागचा जो खर्च आहे तो आपला 10 ते 11,000 होतो आणि उर्वरित राहील ते आपलं उत्पन्न राहतं. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण करतोय, पुन्हा भेटूया नवीन माझ्यासोबत आपली शेती रेशीम यूट्यूब चॅनलवरती.